समुद्रकिनारे, रिसॉर्ट्स, आलिशान हॉटेल्स. 2025मध्ये उत्तर कोरियानं उघडले जगातलं एक नवीन पर्यटनाचं द्वार, वॉन्सन काल्मा बीच रिसॉर्ट. सरकार म्हणतंय आम्ही आता जगासमोर येतोय, पण याच उत्तर कोरियात एक 22 वर्षाचा अमेरिकन तरुण टुरिस्ट म्हणून गेला आणि 17 महिन्यात dead body म्हणून परत आला. असं काय घडलं की त्याचा प्रवास टुरिस्ट ते कैदी असा झाला? चला बघूयात एक थरारक गोष्ट. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही बघताय DotCom अर्थात Carry On Marathi.
I entirely beg you, people and government of the DPR Korea.
त्या अमेरिकन तरुणाचं नाव होतं ओट्टो वार्म्बियर. त्याचा जन्म अमेरिकेच्या सिन्सिनाटी गावात 1994ला झाला. त्याचं शिक्षण व्हर्जिनिया विद्यापीठात झालं. त्याला बँकर बनायचं होतं. बँकर झाल्यानंतर आपल्याला खूप काम करावं लागणार हे त्याला पक्कं माहिती होतं आणि त्यामुळं कामात जास्त वेळ घालवायचा आणि त्याच्या आधी एकदा मस्त फिरून यायचं असं त्याला वाटलं, म्हणून त्यानं जगातले वेगवेगळ्या देशांची चाचपणी करायला सुरुवात केली. आता हे ओट्टो एक धाडसी कार्यकर्ता होता. त्याला त्या गोष्टी करायला नेहमी आवडायचं ज्यात रिस्क असायची, थोडक्यात मस्ती होती. असंच एक रिस्की ठिकाण त्यानं निवडलं. ठिकाण होतं North Korea. नॉर्थ कोरियाला अमेरिकेतनं थेट जाता येत नाही म्हणून त्यानं आधी चीनला गेला. तिथनं प्रवासी एजन्सीकडनं आपलं बुकिंग केलं. एजन्सीचं नाव होतं यंग पायोनियर टूर्स. ही एजन्सी अशा ठिकाणच्या टूर अरेंज करते जिथं तुम्ही सहजासहजी जाऊ शकत नाही. या एजन्सीचं ब्रीदवाक्यच आहे, आम्ही तुम्हाला अशा ठिकाणी घेऊन जाणार जिथं ज्या ठिकाणी तुम्हाला तुमची आई पाठवून देणार नाही. ओट्टो त्या टूरमध्ये सामील झाला 29 डिसेंबर 2025ला. ही tour New Year's Eve party tour to Pyongyang म्हणून प्रसिद्ध होती. आता ही टूर चीनच्या बीजिंग शहरापासून सुरू झाली. टुरिस्टना तिथून उत्तर कोरियातल्या प्योंगयांग या राजधानीत नेण्यात आलं. 4 दिवसांची ट्रिप 2 जानेवारी 2016ला संपली. त्या टुरिस्ट ग्रुपमधले सगळेजण एअरपोर्टला गेले. एअरपोर्टवरती ओट्टोला पोलिसांनी अडवलं आणि पोलीस त्याला घेऊन गेले. बाकी सगळीजण विमानात बसली, पण तरी ओट्टो आला नव्हता. एक इम्पॉर्टंट अनाऊन्समेंट झाली की ओट्टोची तब्येत ठीक नाही आहे, त्याच्यामुळे त्याला आम्ही दवाखान्यात घेऊन जातोय. त्यानंतर ओट्टोचा काही थांगपत्ताच लागला नाही. ओट्टोच्या घरच्यांनी चौकशी केली पण हाती काहीच लागलं नाही. शेवटी जवळपास 60 दिवसांनी म्हणजे 29 फेब्रुवारी 2016ला North Korea सरकारने एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेत पूर्ण जगानं ओट्टोला बघितलं.
I entirely beg you, people and government of the DPR Korea, for your forgiveness. Please, I have made the worst mistake of my life.
Otto रडत होता. मी नॉर्थ कोरियन सरकारकडे दयेची भीक मागतो. माझ्या हातून सगळ्यात मोठा गुन्हा घडलाय, पण मला माफ करा. मी अमेरिकेला विनवणी करतो की मला सोडवा. पण असं नेमकं काय झालं होतं की तो दयेची भीक मागत होता? याचं कारण देताना North Korea सरकारने एक व्हिडिओ शेअर केला.
त्या व्हिडिओमध्ये एक माणूस पॉंगयांग या हॉटेलच्या चौथ्या मजल्यावरून भिंतीला चिटकवलेले पोस्टर काढून घेत होता. आता पॉंगयांग हॉटेल हे टुरिस्टसाठी, पण त्यातला चौथा मजला फक्त स्टाफसाठी असं सांगितलं जातं. पण यामागं एका तरुणानं लपून छपून जाऊन चौथ्या मजल्यावरती रेकॉर्डिंग केलं होतं. त्यात त्याला असं दिसलेलं की तिथं न्यूक्लिअर बॉम्बचे पोस्टर्स आहेत आणि त्यात बॉम्बवरती अमेरिका असं लिहिलंय. त्यात अमेरिकेचं एक पोस्टर होतं, त्यावरती फुली मारली होती. हे फक्त सांगायला स्टाफ रूम आहे, नाहीतर हे एक प्रोपागंडा रूम आहे असं सांगितलं जातं. ओट्टोवरती आरोप ठेवला होता की ते पोस्टर काढून घेणारा माणूस ओट्टो आहे, म्हणून त्याला अटक केली होती. ओट्टोवर तिथल्या कोर्टात खटला चालवला. पत्रकार परिषदेच्या 16 दिवसांनी त्याला North Korea कोर्टानं 15 वर्षांची सक्त मजुरीची शिक्षा सुनावली. ओट्टोच्या घरच्यांनी आणि अमेरिकन सरकारनं त्यासोबत कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याच्यासोबत कोणताही कॉन्टॅक्ट होऊ शकला नाही. 2017 साली अचानक 17 महिन्यानंतर North Korea सरकार अमेरिकेशी कॉन्टॅक्ट करून त्यांनी ओट्टोला घरी घेऊन जावं असं सांगितलं. पण त्यासोबत त्यांनी अशी सुद्धा माहिती दिली की ज्या माहितीने ओट्टोच्या घरच्यांच्या पायाखालची जमीन सरकली. माहिती अशी होती की ओट्टो गेले 15 महिने कोमात आहे. त्यानुसार 12 जून 2017ला अमेरिकन विमान डॉक्टर माईक फ्लुगियर यांना घेऊन निघालं. नॉर्थ कोरियामध्ये गेल्यानंतर त्यांना ओट्टोला ठेवलेल्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यात आलं. डॉक्टर फ्लुगीकर यांनी त्याला बघितलं तेव्हा तो अर्धमेल्या अवस्थेत होता. डॉक्टर फ्लुगीकर यांनी कोरियन डॉक्टरांना विचारलं की त्याला नेमकं झालंय काय, तेव्हा कोरियन डॉक्टरांनी सांगितलं की त्याला बोट्युलिझम अर्थात फूड पॉयझनिंग सारखा कुठला तरी आजार झालाय आणि स्लीपिंग पिल्स दिल्यामुळं तो कोमात गेला असावा. विमान 13 जूनला अमेरिकेत पोहोचलं. ओट्टोला पहिल्यांदा हॉस्पिटलमध्ये नेऊन त्याची पूर्ण बॉडी चेकअप करण्यात आली. त्यात असं समजलं की त्याच्या उजव्या पायावरती कशाने तरी बांधून ठेवल्याची खूण होती. त्याचे दात उपसून काढून परत बसवल्याचे व्रण होते. थोडे दिवस हॉस्पिटलमध्ये ठेवल्यानंतर त्याला घरी घेऊन गेले आणि अमेरिकेत गेल्याच्या 7व्या दिवसानंतर ओट्टोचा मृत्यू झाला. अशा तऱ्हेनं ओट्टोचा दुर्दैवी अंत झाला. ओट्टो वार्मबियर याच्या मृत्यूमुळं अनेक प्रश्न उपस्थित केले. ओट्टोने ते पोस्टर खरेच काढून घेतले होते का, ह्या प्रश्नाचं उत्तर देणं थोडं कठीण आहे, कारण व्हिडिओ जर नीट बघितला तर त्यात पोस्टर काढून घेणारा माणूस ओट्टोच आहे असं सिद्ध होत नाही. ओट्टोच्या आई-वडिलांना ह्याबाबत विचारले असता त्यांनी सांगितलं की आमचा मुलगा वेल एज्युकेटेड होता, त्याचे मोठी स्वप्न होती, त्याला पोस्टर चोरून काय भेटणार होतं. याशिवाय त्याच्यासोबत असणाऱ्या ग्रुपमधल्या बाकीच्या सदस्यांना विचारलं असता त्या लोकांनी सांगितलं की आम्ही 3 वाजेपर्यंत पार्टी करत होतो आणि त्या व्हिडिओमधला माणूस रात्री 1:57 पोस्टर काढून घेताना दिसतोय. जर तो 3 वाजेपर्यंत पार्टी करत होता तर 2 वाजता तिथे कसा जाऊ शकतो? प्रश्न दुसरा, नॉर्थ कोरियाने ओट्टोचा वापर केला का? North Korea आणि अमेरिकेचं वाकड आहे हेच त्याचं कारण. याशिवाय ज्यावेळी हे सगळं घडत होतं त्यावेळी अमेरिका आणि North Korea यांच्यामधला तणाव वाढला होता.
ओट्टोनं घेतलेली पत्रकार परिषद सुद्धा रेकॉर्डेड होती. असं वाटत होतं की त्याच्याकडून सगळं जसं पाहिजे तसं बोलून घेतले. त्याला अटक केल्यानंतर नॉर्थ कोरियाने एक न्यूक्लिअर बॉम्ब आणि एका मिसाईलचं टेस्टिंगसुद्धा केलं आणि युनायटेड नेशन्सने त्यांच्यावरती अजूनच निर्बंध लादले. अमेरिकेच्या काही जाणकार लोकांनुसार नॉर्थ कोरियाला ओट्टोला वापरून अमेरिकेवरती प्रेशर तयार करायचं होतं. नॉर्थ कोरियामधून दुसऱ्या देशात गेलेल्या लोकांच्या म्हणण्यानुसार सक्त मजुरीमध्ये नॉर्थ कोरियात खूप त्रास दिला जातो. खायला प्यायला दिलं जात नाही. तिथले सैनिक सतत मारहाण करत असतात, रक्त येईपर्यंत मारतात, दिवस रात्र काम करून घेतलं जातं. त्यांच्या म्हणण्यानुसार ओट्टोला खूप मारहाण केली असेल, त्यामुळं त्याची ही अवस्था झाली. पण ह्या सगळ्या शक्यताच, नक्की काय झालं असेल हे ओट्टोलाच माहिती. मंडळी, समुद्रकिनारे, स्विमिंग पूल, रिसॉर्ट, पार्टी हे सगळं दाखवून उत्तर कोरिया आपल्याला दाखवते की आम्ही टुरिस्टसाठी खुले झालो. पण खऱ्या उत्तर कोरियाचं दर्शन ते कधी देणार नाहीत, कारण त्या चमचमत्या रिसॉर्टच्या पलीकडं कॅम्प्स आहेत, तुरुंग आहेत, कारण इथं हसणं सुद्धा गुन्हा ठरतो. ओट्टो वार्म्बियर गेला पर्यटनासाठी, पण त्याच्या प्रवासाचा शेवट अत्यंत भीतीदायक झाला. ओट्टोला शेवटपर्यंत वाटत असेल की तो एक प्रवास आहे, पण उत्तर कोरियासाठी तो फक्त पॉलिटिकल पॉन होता. एका पोस्टरवरून त्याला शिक्षा दिली आणि जगाच्या डोळ्यादेखत त्याचं आयुष्य हळूहळू संपवण्यात आलं. आज सुद्धा उत्तर कोरियात रिसॉर्ट बनतायत, रंगीत पोस्टर्स लावले जात आहेत, पण त्या पोस्टर्सच्या भिंतीमागं जे सुरू आहे ते ओट्टोच्या शेवटानं आपल्याला समजायला हवं, कारण आजचा टुरिस्ट उद्याचा कैदी ठरू शकतो हे फक्त नॉर्थ कोरियातच ठरेल. बाकी मंडळी, नॉर्थ कोरियाबद्दल तुमचे काय मत ते आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. आजची कहाणी तुम्हाला कशी वाटली, ओट्टोसोबत नक्की काय झालं असेल आणि North Korea खरंच अशा काही गोष्टी करू शकतं का, याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.